नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पापलेट फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पापलेट घेतलेली आहेत. हे पहा, पापलेट असे मोठे मोठे आहेत आणि ताजे आहेत. तर मग आपण आता साफ करणार आहोत. ही आधी शेपटी कट करायची आपल्याला. त्यानंतर हे पंख, हे साईडचे पण आपल्याला कट करायचं आहे. आणि हे पहा, हे डोकं आहे ना, ते काढायचं आहे आपल्याला. तुम्ही नाही काढलं, फक्त इथून कट केलं आणि आतला भाग आहे तो काढला की तरी पण चालणार आहे. हे पहा, हे असं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा मधून मध्येच सुरीने कट करायचं आहे, म्हणजे पूर्ण कट नाही करायचं, म्हणजे आतपर्यंत आपला मसाला जाईल. हे असं हे असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणखीन एक दाखवते तुम्हाला मी. हे डोकं आहे ना, ते पण टाकायचं नाही आहे आपल्याला. हे पहा, हे असं काढायचं आहे. इथून असं कट करायचं आहे. नाही केलं तरी काहीच हरकत नाही. हे असं कट करून घ्यायचं आहे. आणि हे आपण पापलेट रस्सा बनवणार आहोत ना, त्यामध्ये टाकणार आहोत.
श्रावण महिन्यात पापलेट येतात ना, ती अशी मस्त ताजी ताजी असतात आणि चव पण छान लागते. आता हे डोकं आहे ना, ते आपल्याला ठेवायचं आहे, आपण एक ठेवणार आहोत. आणि हा आतला भाग आहे ना, हे हे पहा, हे काढायचं आहे, हे असं काढायचं आहे आपल्याला. हे हे असं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. ही पहा, मी आता मच्छी धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला मीठ लावणार आहोत. आता एकदा पलटी करणार आहोत. हे असं लावून घ्यायचं हाताने. आता आपल्याला याला चिंचेचा कोळ लावायचा आहे. तुम्ही याला लिंब लावला तरी काहीच हरकत नाही.
हे असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर हे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, ते लावणार आहोत. असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, हे असं लावून घ्यायचं आहे. आता आपण मसाला लावणार आहोत त्याला. इथे मी एक चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ, आपण मीठ लावलेलं आहे पापलेटला, पण हा मसाला लावताना थोडंसं लागेल म्हणून थोडंसं, अगदी थोडंसं टाकलेलं आहे मीठ. त्यानंतर हळद, हिंग आणि जिरे पावडर. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, मी आता मिक्स केलेलं आहे. आता आपण हा मसाला ह्या पापलेटला लावून घेणार आहोत. हा मसाला सगळीकडे लावून घ्यायचा आहे आपल्याला.
असंच सर्वकडे आपण लावून घेणार आहोत. आता आपण इथे एक दीड चमचा रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा घरगुती मसाला आणि इथे एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आपण मच्छीला पण मीठ लावलेलं आहे, पण आपण हा रवा, तांदूळ, तांदळाचं पीठ आणि घरगुती मसाला हा पण आपण लावणार आहोत. त्याच्यामुळे या मसाल्याला पण चव येण्यासाठी आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि घरगुती मसाला तुम्हाला जर यामध्ये टाकायचा नसेल तर नका टाकू, कारण आपण मच्छीला पण लावलेला आहे, पण मी टाकलेला आहे. तव्यात आता मी तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की मग आपण त्यामध्ये थोडासा लसूण टाकणार आहोत. त्यानंतर हे पहा, आपण आता हा पापलेट मॅरिनेट करून ठेवलेला तो आपण या रवा आणि तांदळाचं पीठ हे केलेलं आपण ते लावून घेणार आहोत. हे पहा याप्रमाणे. आणि आता तेलात सोडणार आहोत. आता आपण हा पापलेट पलटी करणार आहोत. एक दोन मिनिट हा फ्राय करून घेऊ आणि मग साईडला ठेवू. वास मस्त येतोय आणि आपला पापलेट फ्राय पण मस्त दिसतोय. हे असे मधून सुरी मारली ना की आतपर्यंत आपला मसाला जातो पापलेटला. आणि आता आपण हा थोडा साईडला करणार आहोत आणि आता आपण दुसरा पापलेट टाकणार आहोत. हा पहा, हा पण आपण तसाच फ्राय करणार आहोत. हा असा साईडला ठेवला ना आणि दुसरा फ्राय केला की तो परत हा मस्त कुरकुरीत होतो, असा नरम नाही होत. मध्ये मध्ये आपल्याला हा पण पलटी करायचा आहे. आता आपण हा पापलेट पलटी करणार आहोत. अलगद पलटी करायचं. आता आपले पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करणार आहोत. हे पहा, आपले पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, share करा आणि subscribe करा.